अत्यंत गंभीर बनलेला आहे आणि त्या पाण्याच्या प्रश्नावरती आज सगळ्या महिला आणि सर्व या ठिकाणी रहिवासी, या ठिकाणी स्थानिक नगरसेवक जगदीशभाई गवते यांना या ठिकाणी घेऊन एम I D सीला त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी आलो आहोत. परंतु आज आम्ही त्यांना जे टेक्निकली त्यांना सांगितलं की याच्या अगोदर जे आम्हाला पाणीची पाण्याची टाकी जी सुभाषनगरची होती ती दोन वेळा भरायची, आज ती एक वेळासुद्धा भरत नाही आहे आणि पाण्याचं एम I D C पाण्याचं नीट नियोजन करू शकलेली नाही आहे. वारंवार आमचे नगरसेवक असू दे, आमचे क- कार्यकर्ते, माजी नगरसेवक असतील, वारंवार सर्व कार्यकर्ते आणि सर्व ना नागरिक मिळून या एम I D सीवरती आम्ही आताची आमची तिसरी वेळ आहे आमचा मोर्चा काढायची आणि आम्ही वारंवार त्याचा पाठपुरावा करत असताना आमच्यावर आम्हाला न्याय दिला भेटत नाही आहे, आम्हाला पाणी पुरवठा करू शकलेला नाही मा एम I D C. आता जरी एम I D सीनं आमच्याकडं या मोर्चाकडं लक्ष घ्यावं. आज महिला या ठिकाणी उपाशी पोटी या ठिकाणी आज नवरात्रीचा उपवास असताना देखील या ठिकाणी त्या या ठिकाणी उपाशी पोटी या ठिकाणी आलेले आहेत आणि मला वाटतं एम I D सीनं त्याची नक्की दखल घ्यावी अशी मा माझी त्यांना विनंती आहे.
पूरी एरिया एकदम परेशान चल रही है। इंटलपाड़ा में एक एक हफ्ता पंद्रह पंद्रह दिन पानी नहीं आ रहा है, कन्हैया नगर में नहीं आ रहा है। एम I D C और महानगर पालिका मिलके दोनों लोग झोल कर रहे हैं। जो दादागिरी करता है, जो टाइट पड़ता है, उसको बराबर पानी मिल रहा है। हम लोग प्यार से आते हैं, प्यार प्यार से समझाते हैं, लोग सुन नहीं रहे हैं। अगर हम लोग का पानी का समस्या दूर नहीं हुआ तो हम लोग यहाँ आकर के आंदोलन और उपासन करेंगे।
मैं रीना गुड्डू पांडे, इंटर पढ़ा कन्हैया नगर, दीघा नई मुंबई। और हमारे एरिया में पानी का बहुत समस्या चल रहा है, पानी का प्रेशर बहुत कम है। इसी समस्या को लेके हम आज यहाँ पे आए हैं। अगर पानी नहीं मिलेगा तो हम लोग वापस आएंगे, यहाँ पे तोड़ ताड़ करेंगे, डग्गर लेके आएंगे, उनका सर फोड़ देंगे और क्या करेंगे।
फिर आएंगे भाई, वापस आएंगे, सर फोड़ेंगे और क्या करेंगे, पानी के लिए कुछ भी करेंगे।
हमारे हाथ में तो खाली यही है और तो कुछ है नहीं।
यही है, हाँ, कुछ नहीं है।
हम आके खाली उनसे अपना माँ बाप समझ के उनसे खाली रिक्वेस्ट कर सकते हैं कि सर हमको पानी चाहिए।
हाँ, बस
अगर नहीं देंगे तो हमारा भी दिमाग खराब होगा, हम उनको डग्गर से मारेंगे।
सही बात।
आज इलटणपाडा खूप जुना आहे. आज इलटणपाडा जुना असून आज आम्हाला लोकांना पाणी नाही. आदिवासी भाग आहे, ठाकूर समाज आहे, धनगर समाज आहे, इतर पण जातीमध्ये संपूर्ण जातीचा हे आहे. या ठिकाणी आज पाण्याचे खूपच हाल होतात. आज वर्षभर झालं हे पाण्याचे असे हाल आहेत. हा बा बा बावड्या नाहीत आमच्याकडं. काही ठिकाणी बोरिंग मारलेत, काही ठिकाणी बोरिंग मारलेत, त्यांना पाणी लागलेलं नाही. आम्ही बोरिंगचं सुद्धा पाणी पिऊ, पण ते सुद्धा आम्हाला पाणी नाही तिथे. कसे दिवस काढायचे? एम I D सीला स्थानिक नगरसेवक गवते साहेबांबरोबर आज ही आमची तिसरी खेप आहे. पालिकेत जातो ते वेगळंच, मग पालिकेचे अधिकारी सुद्धा आहेत.
एम I D सीने आम्हाला लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे.
या ठिकाणी आम्हाला पाणी लवकर लवकर आज आज दखल घेतली पाहिजे पाण्याची आणि आम्हाला पाणी दिलं पाहिजे.
आमचा प्रश्न त्यांनी सॉल्व करायला पाहिजेत. जर आमचा प्रश्न हा सॉल्व नाही झाला, त्याच्यापुढं आम्ही मोठी कारवाई करू आणि इथे दंगल आम्ही भरपूर करू.
आता आम्ही गप्प नाही बसणार.
इथे पाणी जात नाही.
भरपूर.
काही ठिकाणी प्रेशर पण पाण्याचं खूपच कमी केलेलं आहे. एक सुभाष नगरमध्ये पाण्याची टाकी बसवलेली आहे, ती टाकी पूर्ण ओव्हरलोक होत नाही, त्याच्यामुळे हे पब्लिकचं पूर्ण पाणी घरापर्यंत पोहोचत नाही.
दिवस झालं आम्हाला पाणी भेटत नाही. आम्हाला आम्हा आमची मुलं लहान आहेत, आम्ही मुलं घेऊन कुठे जाणार? आम्हाला आज काही करून पाणी पाहिजे. आज वर्ष झालं आमच्या का पाणी नाही अजिबात. काय करायचं आम्ही? आम्हाला आता काही करून पाणी आलं पाहिजे, नाही नाहीतर आम्ही तर राडा घालू येऊन.
एक तर नऊ दिवसाचे उपास आहेत, उपाशी सकाळपासून इथं.
बघा, नाही आज नऊ दिवसाचे उपवास आहेत. आज आम्ही पोरं बाळं घरात उपाशी टाकून आलेलं आहे.
एमआयडीसीचे उपअभियंता अशोक सावकार, महानगरपालिकेचे उपअभियंता अजित भवारी तसेच शिष्टमंडळ यांच्यामध्ये चर्चेदरम्यान काही प्रमाणात वाद झाले, परंतु तोडगा मात्र निघाला नाही. यामुळे एमआयडीसीने क्षमतेपेक्षा जास्त पाणी पुरवठा करत असल्याचा दावा केला आहे, तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी एमआयडीसीने पाणी कपात केल्याचे सांगितले आहे. या चर्चेदरम्यान जगदीश गवते यांनी आपल्या प्रभागातील जनतेच्या समस्याचे निवेदन उपअभियंता सावकार यांना दिले असून समस्या मार्गी न लावल्यास उग्र आंदोलन छेडू असा इशारा त्यांनी दिला.
आज आम्ही संबंध सर्वपूर्ण इलठणपाड्यातील नागरिक, महिला भगिनी असेल किंवा पुरुष मंडळी असतील, हे लोक आम्ही सगळेजण आज एम I D सीच्या कार्यालयामध्ये महापे येथे मोर्चा घेऊन आलेलो आहेत. इथे आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनासुद्धा बोलवलं होतं. आमचे डेप्युटी इंजिनियर आहेत भवारी साहेब आहेत, लक्ष्मण पाटील जई आहेत आणि एम I D सीचे उपअभियंता सावकर साहेब आहेत. यांच्याबरोबर आज आम्ही बैठक घेतली आणि आमची पाण्याची समस्या त्यांच्यासमोर मांडली. समस्या मांडत असताना सर आम्ही त्यांना सांगितले की सर, आमचा आत्ता पावसाळा संपलेला आहे आणि आत्ताच जर तुम्ही पाणी कपात केली तर पुढचं आमचं भविष्य आम्हाला अंधारातच दिसतंय. तर आम्हाला पाण्याचा प्रेशर आपण नियमित करा, कारण यापूर्वी आम्हाला यापूर्वीसुद्धा पाणी कमी येत होतं, पण तरी पण आम आम्ही भागून घेत होतो, परंतु आत्ता जवळपास पन्नास टक्के पाणी कपात केलेली आहे आणि इलठणपाड्याची लोकसंख्या फार मोठी आहे आणि त्यामुळे लोकांना अजिबात प्यायलासुद्धा वापरायलासुद्धा पाणी मिळत नाही. त्यामुळे लोकं भडकलेले आहेत आणि ह्यापुढे जर एम I D C किंवा महानगरपालिकेच्या लोकांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर उग्र आंदोलन होईल. मोठ्या प्रमाणात इथे नागरिक येतील, उपोषण करायची वेळ लागली, आणखी काय करायची वेळ लागली तरी लोकं कायदा हातात घ्यायला इथे बसलेले आहेत.
यावेळी माजी नगरसेविका सुनीता पिंगळे, प्रभाग समिती सदस्य विजय लिलके, विभाग प्रमुख राम गुलाब दुबे, उपविभाग प्रमुख सत्यवान साळवी, शाखा प्रमुख महादेव पार्टे, धननराव यादव, रोहन पवार आणि रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एम I D C Navi Mumbai महापालिका, पाण्याचं नियोजन नीट करा, पाण्याचं नियोजन नीट करा.